अभि, तुझं स्वप्न अधुरं राहिलं रे. पण मी जगेन. केवळ तुझ्या आठवणीसाठी नाही तर दहशतवादाविरोधात आवाज उठवण्यासाठी. तू एका गोळीने गेला, पण मी हजार शब्दांनी लढेन. माझ्या देशवासियांनो, आज या क्रूर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून माझं कुंकू पुसलं आहे, पण मी आता शांत बसणार नाही. जोपर्यंत अशा हल्ल्यांना उत्तर देणाऱ्या रणनीती आखल्या जात नाही आणि जोपर्यंत दहशतवादाचा समूळ उच्चाटन होत नाही, मी शांत बसणार नाही. मला माहित आहे, मी एकटी काहीही करू शकत नाही, पण जर या देशातील प्रत्येक नागरिकाने मला साथ दिली तर नक्कीच दहशतवाद संपेल.